जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL मोटर्सवर. तर त्यांचा पत्ता तुम्हाला सांगायचा झाला तर हा बघू शकता तुम्ही, हायवेलाच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, नगर पुणे हायवे. व्हिडिओमध्ये आवाज येईल गाड्यांचा, त्यामुळे जरा सांभाळून घ्या, हेडफोन लावून ऐका. नगर पुणे हायवे, नगर पुणे हायवेला लोणीकंदच्या 1-2 किलोमीटर अलीकडं तुम्हाला डाव्या बाजूला HL motor दिसेल नगरकडे जाताना. आणि शेजारची खूण सांगायची झाली तर हा HPचा पेट्रोल पंप आहे, विटाई पेट्रोल पंप HPचा. त्या शेजारी तुम्ही HL motor पाहू शकता. बाकी खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे तुम्हाला. मी आता गाड्या दाखवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL मोटर्सवर. तर मित्रांनो थोडासा वारा सुटलेला आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये जरा करकर करकर आवाज आला तर थोडा एक्सक्यूज करा. बाकी आपण त्यांच्याकडे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला स्टार्टिंगला डेमोमध्ये दाखवलेला स्टॉक, चांगला असा जबरदस्त स्टॉक HL मोटर्सवर उपलब्ध आहे मित्रांनो. बाकी पहिली गाडी पाहून घ्या, इंट्रा V10 model राहणार आहे, व्हाईट कलरमध्ये, MH 14चं पासिंग राहील. आपल्या PCMC Pimpri चिंचवडमध्ये चाललेली गाडी मित्रांनो, सिटीमध्ये. बाकी साईड प्रोफाईल पाहू शकता, ओपन बॉडी राहील, कंडिशन बी एक नंबर आहे. आणि बॉडीचं तुम्ही वर्क बी पाहू शकता, चांगला असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे. टायरांची कंडिशन बी पाहून घ्या आणि कॅबिन सुद्धा पाहून घ्या आतून, जे आहे ते दाखवतोय मित्रांनो. सगळ्या ठीकठाक कंडिशन मध्ये गाडी एक नंबर आहे, एकदम ओके गाडी. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगतो. इंट्रा V10 model राहील, डिझेल गाडी, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. मॉडेल जर पाहिलं तर 2021चं मॉडेल आहे, मे महिन्यातलं. आणि मित्रांनो पेपर जे ते सर्व क्लिअर राहतील गाडीचे. आणि किंमत जी ती 4,80,000 रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही एकदा इथं या, मी त्यांचा पत्ता तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून HL मोटर्सवर या, समोरासमोर बसा, आपण नक्की तुमचा मान सन्मान जो तो ठेवला जाईल. बाकी मित्रांनो त्यांच्याकडे लोनची सेवा पण जी ते उपलब्ध राहील. सर्व गाड्यांवर मित्रांनो आपण जे ते लोन करून देणार आहोत. जवळपास जे ते एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही कुठलीही गाडी इथून जी ते घेऊन जाऊ शकता. बाकीचं जे ते उर्वरित लोन होईल. बाकी लोनबद्दल सांगायचं झालं, तुमचं स्वतःचं घर वगैरे असेल तर उत्तम आहे, किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या भावाचं असेल, तुमच्या वडिलांच्या नावावर असेल तरी आपण लोन करून देतो. अख्खा महाराष्ट्रभरात जे ते लोन सेवा उपलब्ध आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्या ठिकाणी राहत असाल तरी तुमचं इथे आम्ही लोन करून देऊ.
त्याचबरोबर मित्रांनो तुमचं जर लायसन असेल स्वतःच्या नावाने, TR licence, म्हणजे ज्यांच्या नावाने गाडी घ्यायची त्यांचं जर लायसन असेल तुम्हाला अजून 20,000 रुपये जो होते त्याच्यामध्ये चांगला बेनिफिट भेटेल लोनमध्ये, म्हणजे अजून 20,000 रुपये कमी होतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला पहिली गाडी मी सांगितलेली डिटेल, V10 model आहे, डिझेल गाडी, 4,80,000 रुपये, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मे 2021ची गाडी. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL ऑटोहबला भेट द्या. व्हिडिओ पाहून आलाय सांगा, आपल्या प्रेक्षकांसाठी जो तो चांगला डील आणि डिस्काउंट भेटेल तुम्हाला. जागेवर एक 5-10 हजार रुपये ते डिस्काउंट देणार, तुम्ही फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ती पण इंट्रा जे ते V10 model राहणार आहे, ग्रे कलरमध्ये गाडी, MH 13चं पासिंग राहणार आहे. गाडीची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो, वरती पाळणा वगैरे पाहू शकता, बॉडी पण पाहून घ्या, हिचं पण बॉडी मस्त अशी बनवलेली तुम्ही पाहून घ्या. बाकी टायर जर पाहिले तर तुम्हाला एकदम नवीन बटन टायर भेटणार आहेत अपोलोचे. बाकी एकदा कॅबिन दाखवतो तुम्हाला, कॅबिन पण पाहून घ्या. सर्व गाड्यांचं कॅबिन दाखवणार आहे मी. मला काही कमेंट्समध्ये म्हणतात प्रेक्षक की तुम्ही एकाच गाडीचं कॅबिन दाखवता, सगळ्या गाड्यांचं कॅबिन दाखवा, तर आम्ही सर्व गाड्यांचं दाखवू तुम्हाला. गाडी तुम्ही पाहिलेली आतून वगैरे बाहेरून सगळी मी गाडी दाखवलेली. आता डिटेल सांगतो तुम्हाला. मे 2022चं मॉडेल राहील आणि रनिंग फक्त 31,600 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. एकदम कमी चाललेली गाडी मित्रांनो, कमर्शियल गाडी. आणि किंमत आम्ही जी ती 5,20,000 रुपये कोट करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे या गाडी सांगताना की समोरासमोर आले की मान सन्मान नक्की ठेवू. व्हिडिओ पाहून आलाय सांगा तुम्ही, चांगला डिस्काउंट तुम्हाला भेटेल 5-10 हजाराचा. आणि जवळपास मित्रांनो त्यांच्याकडे लोनची सेवा उपलब्ध राहील. एक 50,000 रुपये तुम्ही डाऊन पेमेंट केलं की बाकीचं जिथे आपण लोन करून देऊ. त्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तुमचं स्वतःच्या नावाने घर असलं तरी चालेल, भावाच्या नावाने असलं तरी चालेल, किंवा गावाकडे वडिलांच्या नावाने असलं तरी चालेल. असं नाही की पुण्यामध्येच पाहिजे, पुण्याच्या बाहेर गावाकडे कुठेही असलं तरी चालेल मित्रांनो. त्याचबरोबर स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर एकदम उत्तमच. तुम्हाला जो चांगला बेनिफिट असा आम्ही लोनमध्ये करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो आता आपण पाहिले होत्या V10, आता मी तुम्हाला V30 दाखवतो. HL motor मित्रांनो इंट्राची कमी नाही, बघून घ्या, सगळा लाईनअप एकदम इंट्राचाच आहे सगळा टोटल. बाकी व्हाईट कलरमध्ये V30 model राहील, MH 15 नाशिकची गाडी राहील. मला एकदा गाडी दाखवतो मी, पाळणं पाहून घ्या, बॉडी वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगली अशी बॉडी बनवलेली राहील. बाकी टायरांची कंडिशन पाहून घ्या, एकदम नवीन टायर आहेत मित्रांनो, हे बी अपोलोचेच आहेत. आता V10 आणि V30 दोन्हीचं कॅबिन पाहिलं तर सेमच राहते, फक्त हे जे सीट असतं ते कंबाईन असतं जॉईंट, तुम्हाला माहीत असेल. इथं बी दोन जण बसतात आरामशीर, असं नाही की एकच जण बसेल. बाकी डॅशबोर्ड वगैरे सगळं आतून ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी एकदम नाईस.
आता डिटेल सांगतो. MH 15चं पासिंग राहील नाशिकचं, V30 model आहे, डिझेल गाडी, व्हाईट कलरमध्ये, मे 2022चं मॉडेल राहील. आणि मित्रांनो गाडीचे पेपर जे ते सर्व पूर्ण राहतील. आपण आजच्या व्हिडिओ जेवढे पण कमर्शियल गाड्या पाहणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर क्लिअरच राहतील, फ्रेश पेपर राहतील. आणि किंमत जर पाहिली तर 6,50,000 रुपये आम्ही कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ही पण V30 model राहील, MH 42 बारामतीची गाडी आहे. कलर जर पाहिला तर एकदम युनिक असा कलर आहे, मोरपंखी. बाकी पाळणा वगैरे पाहू शकता, वरती ओपन बॉडी राहील. तुम्हाला टायर दाखवतोय बघ, एकदम बघा नवी खट टायर आहेत गाडीचे, अपोलोचे टायर आहेत. बाकी आतून कंडिशन पाहू शकता, व्हाईट कलरची गाडी जशी सेम तशीच आहे मित्रांनो V30 पण. बाकी डिटेल्स सांगायची झाली तर V30 model राहील, डिझेल गाडी, MH 42 बारामतीचं पासिंग, मॉडेल 2021चं राहील. आणि पैसे पाहिले तर 6 लाख रुपये आम्ही डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या.
मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता, एकदम एक्सक्लुझिव्ह गाडी आहे. इंट्रा V30 model आहे, AC model आहे. महत्वाचं म्हणजे MH 12चं पासिंग राहील. गाडीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एक नंबर असा कलर स्कीम मध्ये गाडी आहे. गाडीचं कॅबिन दाखवतो तुम्हाला, कॅबिन पाहू शकता तुम्ही. टाटाचं म्युझिक सिस्टम आहे आणि AC blower पण पाहू शकता तुम्ही. तर AC model आहे मित्रांनो. महत्वाचं म्हणजे फक्त 11,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीचा साईड प्रोफाईल पाहू शकता तुम्ही, एकदम मिंट अशा कंडिशन मध्ये. मागून पण पाहून घ्या, हौदा वगैरे चांगला आहे गाडीचा मित्रांनो. फुल कंडिशन मध्ये जी ती गाडी राहणार आहे आणि 2022चं मॉडेल आहे मित्रांनो. सर्व पेपर जे ते क्लिअर राहतील गाडीचे. किंमत सांगायची झाली तर 6,70,000 रुपये डिमांड केले. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. 50,000 रुपये डाऊन पेमेंट आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या.
ही गाडी पाहून घ्या, इंट्राचं V10 model राहील. बाकी तुम्हाला HL मोटर्सबद्दल सांगायचं झालं, तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिलेलाच आहे, इंट्रा भरपूर आहे त्यांच्याकडे मित्रांनो. आपल्या यांचा एक इंट्रावर पण व्हिडिओ येणार आहे. त्याचबरोबर टाटा एस पण आहे, चांगल्या पिकअप वगैरे त्यांच्याकडे, टाटा झेनॉन वगैरे अशा सर्व जे आहे त्या कमर्शियल गाड्या छोट्या तुम्हाला HL मोटर्सवर पाहायला भेटतील. तर पहिली गाडी पाहून घेऊ आपण. इंट्रा V10 model आहे, व्हाईट कलरमध्ये, पांढरा हत्ती, MH 12चं पासिंग राहील. आपल्या पुण्यामध्ये चाललेली गाडी आहे, सिटीमध्ये. गाडीचं साईड प्रोफाईल पाहून घ्या. बॉडी पाहिली तर चांगली अशी ओपन बॉडी, पाळणा आहे, बघून घ्या. एकदम उंच अशी बॉडी बनवलेली राहील. टायर जर पाहिले तर चांगले असे बटन टायर आहेत अपोलोचे. चला मी तुम्हाला एकदा कॅबिन कंडिशन बी दाखवतो. डोर पाहून घ्या, सीटांची बी कंडिशन पाहून घ्या. कुठं सीट वगैरे जे ते असं कट बी पडलेलं नाही सीटाला. डॅशबोर्ड वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये. बाकी चला मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो.
तर मित्रांनो V10 model आहे इंट्राचं, डिझेल गाडी, MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग आहे. मॉडेल जर पाहिलं तर मे महिन्यातलं 2021चं मॉडेल राहील मित्रांनो. रनिंग पाहिलं तर 50,000 किलोमीटर गाडीचं जेन्युअन चाललेली गाडी, 50,000 किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. आणि पेपर जे ते सर्व क्लिअर राहतील. HL मोटर्सवर जेवढ्या पण गाड्या आहेत सर्व गाड्यांचे पेपर जे ते मित्रांनो क्लिअर आणि फ्रेश राहणार आहे, तेवढं लक्षात घ्या. बाकी मित्रांनो पैसे सांगायचे झाले तर 4,80,000 रुपयाची ते आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्यांचा पत्ता मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून या. समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की तुम्हाला जर तो मान ठेवला जाईल तुमचा. आणि त्याच्यावर तुम्ही त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, तुम्हाला नक्की मित्रांनो 5-10 हजार रुपये जागेवर डिस्काउंट भेटेल. बाकी मित्रांनो लोनबद्दल सांगायचं झालं तर एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून आम्ही पूर्ण गाडी जे ते तुम्हाला लोनवर करून देऊ. महाराष्ट्रात तुम्ही कुठेही राहत असाल तरी जे ते आम्ही तुम्हाला जे ते लोन करून देऊ. त्याच्या काय अटी अशा आहेत मित्रांनो, तुमचं स्वतःचं घर तुमच्या नावावर असेल तरी चालेल, किंवा वडिलांच्या, आईच्या किंवा भावाच्या नावावर जरी घर असेल स्वतःचं तरी चालेल. त्याचबरोबर तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर मग चांगलंच आहे. ड्रायव्हिंग म्हणजे TR licence असलं मित्रांनो तुमचं की तुम्हाला जो तो चांगला बेनिफिट भेटेल. आणि नसलं तरी तसं काही नाही मित्रांनो, लोन आम्ही करून देऊ. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला लोन जे ते करून देऊ. सिबिल वगैरे चांगला असला की तुम्हाला डोळे झाकून जे ते लोन HL मोटर्सवर भेटेल. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगितलेली आहे. गाडी आवडली असेल तर HL मोटर्सचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि HL मोटर्सला भेट द्या. आपण पाहू पुढची गाडी. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, इंट्रा V10 model राहील, व्हाईट कलरमध्ये, MH 11चं पासिंग राहील, सातारची गाडी आहे. कंडिशन पाहून घ्या गाडीची, पाळणा ओपन बॉडी राहील मस्तपैकी. कॅबिन बी पाहून घ्या आतून, सेम कॅबिन राहतं मित्रांनो सर्व गाड्यांचं. बॉडी अशी मस्त डिझाईन वगैरे बनवलेली तुम्ही पाहू शकता खाली बॉर्डरला. बाकी चला डिटेल काय ती सांगतो. इंट्रा V10 model आहे, MH 11चं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो ही, आपल्या पुण्याकडेच. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2020चं डिसेंबर महिन्यातलं मॉडेल आहे, सर्व पेपर क्लिअर भेटतील गाडीचे. त्याचबरोबर किंमत जर पाहिली तर आम्ही 4,50,000 रुपये कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी त्यांना व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, आपल्या प्रेक्षकांना चांगला डील डिस्काउंट भेटेल. मी तुम्हाला आता लोनबद्दल सांगितलेले आहे डिटेल, तर तसं त्या पद्धतीने जे ते आम्ही लोन करून देऊ तुम्हाला. 50,000 रुपये डाऊन पेमेंट केलं मिनिमम की आम्ही जे ते तुम्हाला गाडी लोन करून देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, इंट्रा V30 model आहे. HL मोटर्सवर मित्रांनो इंट्राचा खजिनाच आहे, तुम्ही पाहून घ्या. तिथून जे गाड्या चालू होतात इंट्राच्या, तर फक्त इथं मध्ये एक पिकअप आहे, बाकी ती एक इंट्रा आहे. जवळपास 8-9 इंट्रा आहेत. आपण एक स्पेशल इंट्राचा व्हिडिओ बनवणार आहोत खास, तर तो पण जे तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल पुढं. बाकी हा जो इंट्रा V30 model आहे, MH 45चं पासिंग राहील, अकलूजची गाडी आहे.
गाडीचा कलर वगैरे पाहून घ्या मित्रांनो, एकदम असा युनिक कलर आहे, मोरपंखी कलर म्हणतो आपण ज्याला. साईड प्रोफाईल वगैरे पाहून घ्या. बॉडी जर पाहिली तर अशी ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे आहे गाडीला. V10 म्हणा, V20, V30, V50 सर्व मॉडेलमध्ये मित्रांनो सेम असंच जे ते इंटिरियर येतं. इंटिरियरमध्ये काही फरक नाही मित्रांनो, कुठल्याही इंट्राचं कुठलंही मॉडेल घ्या सेम येणार. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर इंट्रा V30 model आहे, डिझेल गाडी आहे, MH 45चं पासिंग राहील. मॉडेल जर पाहिलं तर जून 2022ची गाडी राहील. पेपर सर्व फ्रेश राहतील. रनिंग फक्त 40,000 झालेलं आहे गाडीचं. किंमत पाहिली तर 6,50,000 रुपये आम्ही जे ते कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एकदा या समोरासमोर बसवलं की आपण नक्की जे तुमचा मान सन्मान ठेवू. बाकी लोनचं तुम्ही सांगितलेलंच आहे मित्रांनो, तुम्ही गावाकडचं जरी गावाकडे घर असेल स्वतःचं, आईच्या नावावर, वडिलांच्या नावावर, भावाच्या नावावर असेल तरी चालेल, तरी लोन करून देऊ. स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन असेल TR स्वतःच्या नावाने तर चांगलंच येतं लोन करताना, चांगलं तुम्हाला बेनिफिट भेटेल. बाकी त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून, आपल्या प्रेक्षकांना जो तो चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला इथे जो तो दिला जाईल.